थंडीत एकदा बनते पण भरपूर विटॅमिन मिळतील अशी झणझणीत गावरान पद्धतीने केलेली भोगीची भाजी आणि त्यासोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी. त्याकरता सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये एक चमचा तीळ घेऊन तीळ छान भाजायचेत आपल्याला. तीळ भाजल्यानंतर त्याच कढईमध्ये दोन मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा, सात ते आठ लसूण पाकळ्या, थोडंसं तेल टाकून हा कांदा छान लाल होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा छान लाल झाल्यानंतर साईडला काढून घ्यायचा आहे आणि दोन चमचे ओलं खोबरं भाजून घ्यायचं आहे किंवा सुकं खोबरं. हे सगळं भाजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून त्यात एक टमॅटो बारीक चिरून घालायचा आहे आणि हे सगळं वाटण व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये दोन पळी तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि या सर्व भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत. भाज्या काय काय आहेत तर एक अर्धा वाटी गाजर, अर्धी वाटी घेवड्या वालाच्या शेंगा, अर्धी वाटी फरसबी, चार वांगी, एक वाटी मटार, ओला हरभरा एक वाटी आणि बोरं तीन ते चार आणि चार ते पाच उसाचे तुकडे घेतलेले आहेत. आता वाटण आपल्याला तेलामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद असं सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे वाटण तेल सुटेपर्यंत छान फ्राय करायचं आहे आणि वांगी, मटार, आपण ज्या ज्या सर्व काही भाज्या घेतलेल्या आहेत, फ्लॉवर वगैरे ज्या भाज्या असतील त्या सर्व बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि ते ह्यातमध्ये घालून घ्यायच्या आहेत. ह्या सर्व भाज्या देखील आपल्याला पाच मिनटं छान फ्राय करायचा आहे. पावटा देखील घेतलेला आहे मी ह्यात आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. ह्या सर्व भाज्या आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या देखील आपल्याला तेल आणि वाटणामध्ये व्यवस्थित फ्राय करायचं आहे. एक तीन ते चार मिनटं वाफवल्यानंतर आपण ह्यावरती अर्धा चमचा पांढरे तीळ घालून घेणार आहोत. तीळ भाजलेले आहेत. भाज्या सगळ्या तेलामध्ये छान फ्राय झाल्यानंतर त्यात आपण आपल्याला जेवढी भाजीची कन्सिस्टन्सी पाहिजे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. मी दोन ग्लास गरम पाणी घातलेलं आहे कारण बाजरीच्या भाकरीसोबत पातळ आणि रसरशीत भाजी छान लागते म्हणून दोन ग्लास गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही भाजी दहा मिनटं आपल्याला छान शिजवायची आहे. त्या सोबतीला आपण बाजरीची भाकरी करायची आणि त्यावर पांढरे तिळे लावायचे. असं म्हणतात भोगीची भाजी वर्षातून एकदा तरी खावी, नाहीतर आपण वर्षभर रोगी राहतो. म्हणून ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. इथे मी बाजरीची भाकरी करत आहे, त्याला छान वरती पांढरे तिळे लावलेले आहेत. अशा छान चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसाठी please like, share, subscribe. Thank you so much for your support.